जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले सीरीज. गोमुखी पद्धतीची रचना ना ती समाजासाठी आणखीन जास्त उत्तम आहे. हे बघा, एकच नंबर पब्लिक, भयंकर भयंकर पब्लिक डायरेक्ट. आपण आलोय ना ते म्हणजे हत्ती तलावाच्या शेजारी. आता इथं प्रामुख्याने एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची. हे बघा, हे हत्ती तलावामध्ये नाही ना, हे बघा, हे पाणी वगैरे कसं बाहेर येत आहे, म्हणजे हा गळतोय थोडक्यात सांगायचं म्हटलं तर हत्ती तलाव. आता थोडंसं ह्या बाजूला जाऊ, इकडे नाही का पाय खूप स्लिप होण्याची शक्यता, त्यामुळे तिकडे जाणं आपण टाळतोय. आपण ह्या साईडला जाऊ आणि मग हत्ती तलावाची जी काय संपूर्ण माहिती ना ती आपण घेऊया. अवाढव्य असा हत्ती तलाव. आता त्या काळी नाही का म्हणजे महाराजांनी बांधलाच ह्याच हेतूने समजा हा हत्ती तलाव, का जेणेकरून इथला जो रायगडावरचा परिसर आहे, जेवढी पण पाणी म्हणजे समजा लागल ती पाणी नाही का भागवण्याचं काम हा हत्ती तलाव. याच्यासारखे आणखी बरेच तलाव आहे, यातला खूप मोठा वाटा असलेला तो म्हणजे हा हत्ती तलाव. आता या हत्ती तलावाचं वैशिष्ट्य आणखीन एक म्हणजे याचं जे नाव आहे ना ते एक तर दोन कारणामुळे असू शकतं. एक म्हणजे की हत्तींना पाणी पिण्यासाठी, आंघोळीसाठी, किंवा मग हा जो एवढा मोठा आहे ना तर त्यामुळे याला नाही का हत्ती तलाव म्हणत असावे. हा थोडक्यामध्ये तुम्ही नाही याचा परिसर बघून घ्या. आणि आणखीन एक मेन गोष्ट म्हणजे आता याला मी तुम्हाला दाखवतो. हां, हे बघा, थोडंसं आपण पुढे येऊया. इकडे बघा, आता हा आहे ह्या साईडला हत्ती तलाव आणि थोडंसं खालच्या बाजूने आपण बघायचं, धुका आहे त्यामुळं समजा दिसत तर नाही आहे, पण ह्या साईडला हे बघा हा हत्ती तलाव आणि सरळ अशा खालच्या साईडला बघितलं ना तर तिथं आपल्याला दिसतो तो म्हणजे महादरवाजा. आता महादरवाजाचं आणि हत्ती तलावाचं कनेक्शन असं आहे की जर कधी समजा आपत्कालीन स्थिती आली, शत्रू जर कधी महादरवाजापर्यंत आलाच तर गरज जर पडली तर इथं नाही का बारूद वगैरे लावायचं आणि बारूद राहून ह्या हत्ती तलावाला फोडून टाकायचं, जेणेकरून नाही का जे महादरवाजातला शत्रू असेल, किती का शत्रू असा ना, पाण्याच्या वेगाने त्या नाही का खाली जाणार आणि शत्रूला तिथं नाही नाटवणार. तर हा एक सुद्धा एक प्रोटेक्शन म्हणून समजा नाही की सिक्युरिटी पर्पज म्हणून सुद्धा नाही का या हत्ती तलावाचा उपयोग होईल, ह्या हेतूने सुद्धा हे हत्ती तलाव बांधलेला आहे. परंतु आता कसं आहे, त्याला लिकेज वगैरे आहे असं म्हटलं जातं, त्यामुळे नाही का या हत्ती तलावामध्ये पाणी वगैरे साचत नाही. आता सध्या तर कसं आहे पावसाळा, त्यामुळे नाही का हत्ती तलाव भरलेला आहे. परंतु जे छोटंसं लिकेज आहे ना ते मी तुम्हाला दाखवलं. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कडा आहे ना त्या साईडनं नाही का पावसाळ्यामध्ये नाही गेलं ते चांगलं, कारण नाही का वाट वगैरे थोडीशी स्लिपरी होती. आपण ह्या साईडनं सुद्धा जर कधी गेलं ना थोडंसं तिथनं आपल्याला मस्तपैकी हत्ती तलाव दिसतो. आता आपण थोडंसं पुढं जाऊया, तिथं लागेल आपल्याला ते म्हणजे शिरकाई देवीचं मंदिर.
आता हे इथं आहे ना एक मस्तपैकी खांब दिसतोय. शंभूबाळ ज्यावेळेस समजा नाही का मलखांबाची प्रॅक्टिस वगैरे करायची किंवा जी समजा नाही का व्यायाम करायचे तर ते खांबावरती करत होते. तो कदाचित हा तो खांब असू शकतो. मला असं वाटतं की हाच तो खांब आहे म्हणून. चला, हा बघा ह्या साईडला आहे ना हत्ती तलाव. हा हत्ती तलाव आहे हा. आणि या हत्ती तलावाच्याच समजा ह्या दिशेनं नाही का टकमक टोकाला डायरेक्ट जाऊ शकतं. आता आपण मागच्या वेळेस नाही का अगोदर टकमक टोक केला होता आणि उतरताना आलो होतो तसा थोडंसं खालनं तिकडनं गेलो होतो, त्यामुळे हत्ती तलाव आपला ना मिस झाला होता. आता सध्याच्या कंडिशनला हे हत्ती तलावामधलं जे पाणी ना तर इथले समजा जे काही समजा छोटे मोठे दुकान आहे ना यूज करतात त्याचा. आता आपण आहोत ते म्हणजे नाही का शिरकाई देवीच्या मंदिरामध्ये. आता जर कधी महाराजांचा काळ घेतला त्याच्या अगोदर समजा नाही का जे चंद्रराव मोरे होते त्यांच्या ताब्यामध्ये हे नाही का जावळीचं खोरं म्हणा किंवा मग हे रायरीचा डोंगर होता. त्या अगोदरचा पण जर कधी काळ बघितला तर शिर्क्यांचं सुद्धा नाही का वास्तव्य होतं. तर त्यावेळेस त्यांच्या काळामध्ये नाही का हा डोंगर नाही का त्यांच्यावाले सुद्धा ताब्यात होता. तर हे आपल्याला नाही का शिरकाई देवीचं मंदिर हे नाही का त्यावरूनच इथं बघायला मिळतं. आता ज्या वेळेस समजा महाराज नाही का कोणतं पण समजा नाही का एक शुभ कार्य असेल किंवा कोणती पण मोहीम करायची असेल तर त्यावेळेस एक तर मा तुळजाभवानीची पूजा वगैरे नक्कीच करायचे. आणि जर कधी रायगडावरील हे नाही का शिरकाई देवीचं सुद्धा जे मंदिर आहे तिथले सुद्धा एक नित्यनेमाने पूजा वगैरे होत असायची. तर हे नाही का एकदम पवित्र स्थान म्हणजे शिरकाई देवीचं मंदिर. मागच्या वेळेस आपल्याकडनं स्किप झालेलं होतं, ह्यावेळेस आवर्जून आपल्याला नाही का शिरकाई देवीचं मंदिराचं यायचं होतं आणि दर्शन वगैरे घ्यायचं होतं. या आता तुम्ही पण या आणि नाही का देवीचं दर्शन वगैरे घ्या. आता हे मंदिर आपण बघितलं, दर्शन वगैरे घेतलं. आता हे समोर आपण जे येऊन पोचतो ना ते म्हणजे होळीच्या माळावरती. तिथं नाही का महाराजांचा मस्त असा आपल्याला नाही का पुतळा वगैरे बघायला मिळतो आणि खूप साऱ्या गोष्टी आपल्याला बघायला मिळतात. थोडक्यात म्हणजे ट्रेक वगैरे आपला झाला आहे. आता जो समजा सपाट परिसर आहे ना त्यावरती येऊन आता आपण पोचलेलो आहोत. थोडक्यामध्ये आता आपल्याला संपूर्ण माहिती नाही का घ्यायची. आता आपण प्रयत्न करू कुणीकडनं बघूया, रोहनला येऊ द्या.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.